WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला मुंबई आणि कोल्हापूर जिल्हा साने गुरुजी कथामाला यांच्या संयुक्त विद्यमाने 57वे राज्य अधिवेशन कोल्हापूर येथील मुस्लिम बोर्डिंग, दसरा चौक येथे मोठ्या उत्साहाने संपन्न झाले. शनिवार आणि रविवार या दोन दिवसात पार पडलेल्या अधिवेशनात पहिल्या दिवशी राष्ट्रीय कार्यकारिणीची सभा संपन्न झाली. राष्ट्रीय अध्यक्ष शामराव कराळे, कार्याध्यक्ष लालासाहेब पाटील, कार्यवाह सुनील पुजारी, उपाध्यक्ष हसन देसाई आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडली. रविवारी उद्घाटन समारंभात राजर्षी शाहू महाराज यांच्या समाधीस्थळापासून दसरा चौक मार्गावर शोभायात्रा आणि ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेस पंत वालावलकर हायस्कूलचे झांज पथक आणि कोरगावकर हायस्कूलच्या लेझीम पथकाने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या शोभायात्रेत आंतरभारती शिक्षण मंडळाच्या कार्याध्यक्षा पल्लवी कोरगावकर, शाहू सलोखा मंचचे वसंतराव मुळीक, संध्या वाणी, भरत अलगौडर, नेहा कानकेकर, गणी आजरेकर, जगन्नाथ कांदळकर, बाबा नदाफ आदी मान्यवर उपस्थित होते. रविवारच्या सत्रात शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांचे बीजभाषण झाले. आपल्या बीजभाषणात त्यांनी समाजात पुन्हा बंधुभाव रुजण्यासाठी साने गुरुजींचा खरा तो एकची धर्म प्रार्थनेचा अंगीकार करावयास हवा असे मत व्यक्त केले. यावेळी प्राचार्य शामराव पाटील, गजानन कोटेवार यांनी मनोगत व्यक्त केले. उपाध्यक्ष हसन देसाई यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. दुपारच्या सत्रात शामराव कराळे यांच्या अध्यक्षतेखाली सत्र पार पडले. यावेळी कृष्णात गाजरी, मोहन सावंत, पांडुरंग नाडकर्णी, अशोक पाटोळे, सुनील पुजारी यांनी मनोगत व्यक्त करून राज्य कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. पुढील 3 वर्षासाठी हसन देसाई यांची कथामालेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड जाहीर करण्यात आली. याप्रसंगी कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे, राजाराम संकपाळ, हेमलता पाटील यांच्या समयोचित सत्कार करण्यात आला. सरिता शिंदे यांनी गायलेल्या भैरवीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. खांडेकर प्रशालाचे मुख्याध्यापक बाळासो कागले, वृषाली कुलकर्णी, रंगराव कांदळकर यांच्यासह आंतरभारतीच्या सर्व शाळांतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने हजर होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.